घर किंवा ऑफिस तसेच दुकान सजवायचं आहे आणि त्याला सुशोभित करण्यासाठी फर्निचर हवंय, मग चिंताच सोडा. आता आपल्या कोपरगाव शहरात प्रशांत आव्हाड घेऊन आले आहे साईकमल फर्निचरच्या माध्यमातून तुम्हाला हव्या असलेल्या साईज, रंग आणि डिझाईनमध्ये सोफा सेट, डायनिंग टेबल, कपाट, dressing table, wall unit, bedsheet, showcase, office table व चेअर, देवघर, हवं तसं आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर, तसेच गोदरेज, व्हर्लपूल, हायर अशा नामांकित कंपनीचे फ्रीज, नवनवीन व्हरायटीजमध्ये L C D T V, furniture विश्वातील अजून बरंच काही मिळण्याचे एक विश्वसनीय दालन म्हणजेच साईकमल फर्निचर. मग आजच संपर्क साधा साईकमल फर्निचरच्या भव्य दालनास आणि आपल्या कल्पनेतील इंटेरियर डिझाईनप्रमाणे फर्निचर घेऊन जा. आमचा पत्ता साईकमल फर्निचर, नगर मनमाड हायवे, हॉटेल अशोकाजवळ, शीतल हॉटेल समोर, कोपरगाव आणि साईश्रद्धा फर्निचर मॉल, नगर मनमाड रोड, भागीरथी हॉटेल शेजारी, साकुरी राहता, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर प्रशांत बाळासाहेब आव्हाड, साईकमल फर्निचर, त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पन्नास पन्नास, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव बहात्तर शून्य सात. राजेंद्र तांबे, साईश्रद्धा फर्निचर मॉल, सत्त्याण्णव तीस सेहेचाळीस एक्क्याण्णव पंचावन्न, शहाण्णव शून्य एकोणपन्नास पंच्याहत्तर हजार.
खिर्डी गणेश येथे महादेव व सप्तशृंगी देवी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व भव्य लोकार्पण सोहळा मोठ्या थाटात भक्तिमय वातावरणात संपन्न झाला आहे. कोपरगाव तालुक्यातील खिर्डी गणेश हिरे वस्ती या ठिकाणी बुधवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत महादेव व सप्तशृंगी देवी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे भव्य लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कालावधीत विविध दैनंदिन कार्यक्रम, हरिभक्त परायण वाल्मिक महाराज जाधव, हरिभक्त परायण संगीताताई चव्हाण यांची कीर्तन सेवा झाली. या कार्यक्रमाच्या मुख्य दिवशीच म्हणजेच शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज समाधी मंदिराचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते महादेव व सप्तशृंगी देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, खिर्डी गणेश ग्रामस्थ, पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी सकाळी रथातून महादेव व सप्तशृंगी देवी मूर्तीची तसेच साधू संतांची शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी वरुण राजेने देखील हजेरी लावली होती. या कार्यक्रमाची सांगता हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज सुरासे यांची कीर्तन सेवेने झाली. यावेळी बाळकृष्ण महाराज सुरासे यांनी आपल्या कीर्तनातून उपस्थितांना मोलाचे असे मार्गदर्शन केले.
त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी महादेव प्रतिष्ठान, भाऊसाहेब दहाडदे, ऋषिकेश कुरे, सोमनाथ हिरे, साईनाथ पाटील रोम, प्रदीप चांदर, बाबासाहेब पाटील वराडे, संदीप हिरे, राजू कुरे, धैर्यशील कुरे, किरण फटागरे, विशाल संवत्सरकर, गणपत नेटके, सरपंच चंद्रकांत चांदर, उपसरपंच निलेश वराडे, शुभम चांदर, अरुण हिरे, समाधान हिरे, ज्ञानेश्वर चांदर, किसन हिरे, संतोष नेटके आदींनी परिश्रम घेतले.
त्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि श्रावण महिन्यामध्ये असा चांगला उपक्रम या आपल्या हिरे वस्तीवर या ठिकाणी पार पडलेला आहे. सर्व भक्त भाविकांना या निमित्ताने शुभेच्छा देतो. श्रावण मासामध्ये आपल्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपवास करत असतात, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात एवढंच मी महादेवचरणी प्रार्थना करतो आणि या प्राणप्रतिष्ठेनिमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.